नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण जी मावा कीड पडलेली आहे किंवा पिट्या ढेकून किंवा पांढरा मावा पडलेला आहे त्याच्यावरती उपाय करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे आणि ही एक चमचाभर अशी तंबाखू घेतलेली आहे. तर हे पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा लिटरला कमी पाणी आहे, पण मी थोडंसं त्याला कोमट केलेलं आहे. तर ही तंबाखू याच्यामध्ये मी टाकून देणार आहे आणि चांगलं हे कालवून ठेवायचं आहे. तंबाखूचं मिश्रण गाळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आपण जे भांडे घासायचं जे लिक्विड असतं ते टाकून देणार आहे. तर हे एक चमचाभर लिक्विड आहे. तर तंबाखू ही खूप दिवसाची जुनी असली नाही पाहिजे, नवीनच पुडी आणायची. बाजारामध्ये तुम्हाला तंबाखू उपलब्ध होऊन जाईल. अशा प्रकारचं हे मिश्रण झालेलं आहे. तर अशी स्प्रेची बॉटल घ्यायची. हा, हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे बॉटलमध्ये. तर हे व्हाईट आहे आणि थोडंसं पिंक सुद्धा आहे. ते हे आहे ते काळा मावा आहे. जास्वंदीच्या आणि शेवंतीच्या ह्या कळ्या आलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती हे असं झालेलं आहे. स्प्रे केल्यानंतर थोड्या वेळातच तुम्हाला त्यांची हालचाल बंद झालेली दिसून येईल. हे पहा, खूप जालीम उपाय आहे हा. तंबाखूमुळे अजिबात तुमच्या झाडांना काहीही अपाय होत नाहीये आणि जे पण थोडेसे किडे वाचले ते पण थोड्या वेळाने असेच मरून जातील. तुम्ही लिक्विड स्प्रे करता तेव्हा एका तासाने झाडांना चांगल्या पाण्याचा फवारा मारून झाडं स्वच्छ करून घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही ह्या किडीचा, रोगांचा, झाडांवरील पडलेल्या रोगांचा प्रादुर्भाव कमी करू शकता आणि तुमचे झाडं याच्यामुळे सुदृढ होतील. आणि हा खूप जालीम उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. सर्वांनाच हा प्रॉब्लेम येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.